S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पत्रकार प्रसाद पिसाळ हल्ल्याविरोधात पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचा मोठा निर्णय. मराठी पत्रकार परिषदेच्या शिष्टमंडळ भेटीनंतर पालकमंत्री चंद्रकांतदादा ॲक्शन मोडवर. प्रसाद पिसाळ हल्ल्यानंतर शिवराज काटकर यांच्या शिष्टमंडळाकडून पालकमंत्र्यांची भेट. प्रसाद पिसाळ यांच्यावर हल्ला करणाऱ्यांवर झोपडपट्टी दादा कायद्यानुसार कारवाई करणार पालकमंत्री. जिल्हाधिकारी आणि अपर पोलीस अधीक्षकांशी बैठक, पालकमंत्र्यांचे निर्देश. प्रसाद पिसाळ हल्ल्याप्रकरणी झोपडपट्टी दादा कायद्यानुसार कार्यवाहीची प्रक्रिया सुरू. विट्यातील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांचे विशेष पथक नेमा. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या आक्रमक भूमिकेनंतर गुन्हेगारांचे धाबे दणाणले. विटा शहरात एमडी ड्रग्ज, गांजा, नशेचे इंजेक्शन आणि खाजगी सावकारांचा सुळसुळाट होऊन जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले आहे. अशातच अकरा फेब्रुवारी रोजी बातमी लावल्याच्या कारणावरून जिओ मराठी न्यूजचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर कार्यालयात घुसून कोयता आणि लोखंडी रॉडने जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यातील चार आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले असले तरी मुख्य आरोपी सागर भानुदास चोथे आणि विनोद सावंत अद्याप फरारच आहेत. त्यामुळे आज संतप्त पत्रकारांनी राज्य उपाध्यक्ष शिवराज काटकर यांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेऊन हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यासंदर्भात मागणी केली. यानंतर सांगली येथे जिल्हाधिकारी आणि अपर पोलीस अधीक्षकांशी बैठक घेऊन पालकमंत्र्यांनी याबाबत सक्त निर्देश दिले. तर प्रसाद पिसाळ यांच्यावर हल्ला करणाऱ्यांवर झोपडपट्टी दादा कायद्यानुसार कार्यवाहीची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील आक्रमक भूमिका घेत पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या हल्ल्यातील सर्व सहाही आरोपींवर झोपडपट्टी दादा कायद्यानुसार कारवाई करण्याबाबतच्या सक्त सूचना पोलीस विभागाला दिल्या. तसेच विटा शहरातील गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी पोलिसांचे स्पेशल स्क्वॉड बनवून कठोर कारवाई करावी असे आदेश देखील पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. याची माहिती मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर यांनी दिली आहे. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या आक्रमक भूमिकेनंतर विट्यातील गुन्हेगारांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत.
पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर विटा येथे झालेल्या जीवघेण्या हल्ल्याच्या प्रकरणात आज आम्ही मराठी पत्रकार परिषदेचे आणि सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना भेटायला आलो होतो. त्यांच्याकडे आम्ही विविध मागण्या केल्या. त्यामधली प्रमुख मागणी पत्रकार संरक्षण कायद्यावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी झालेली आहे.
मात्र अ, त्या त्याची नोटिफिकेशन राज्य सरकारनं अद्याप काढलेली नाही. त्याचा परिणाम हा गुन्हा दाखल करण्यावर होतो. त्यामुळे तातडीने ही नोटिफिकेशन काढावी अशी एक मागणी करण्यात आली होती. दुसरं, या प्रकरणातील आरोपींच्यावर M P A D A किंवा तशाच कठोर मोका किंवा अन्य का कायद्याखाली कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली होती. याच प्रकरणामध्ये विटा शहराचा जे गुन्हेगारीकरणाकडे वाटचाल चालू आहे त्या ठिकाणी एक स्वतंत्र पथक नेमलं जावं अशी आपण मागणी केली होती. या मागण्यांची दखल घेऊन पालकमंत्र्यांनी टास्क फोर्समध्ये सुद्धा आपल्या मागण्यांशी पोलीस अधिकाऱ्यांशी आणि जिल्हा प्रशासनाशी चर्चा केली आणि त्यानंतर आत्ताच घोषणा केलेली आहे की ते आम्हाला आमच्या शिष्टमंडळाला त्यांनी माहिती दिली की या प्रकरणातील सर्व सहा आरोपी हे M P A D A म्हणजे झोपडपट्टी दादा कायद्याखाली कारवाई केली जाईल, ज्यामध्ये स्थानबद्धतेची आणि कठोर शिक्षेची तरतूद आहे. याशिवाय यावर पूर्वीच खुनाच्या प्रयत्नाचा प्रय गुन्हा दाखल झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे विटा शहरासाठी जिल्ह्यातून एक पथक निर्माण करण्यात यावं असे आदेश त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना दिलेले आहेत आणि नोटिफिकेशनच्या संदर्भात राज्य मंत्रिमंडळात आम्ही भूमिका मांडू आणि प्रशासना तुमच्या मागण्या तिथे पोहोचू असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही पालकमंत्र्यांच्या याबद्दल धन्यवाद देतो आणि या प्रकरणामध्ये आरोपींना एम पी डी ए कारवाई होत नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहील आणि त्याच पद्धतीने या प्रकरणाच्या तपासाकडे जिल्ह्यातील पत्रकार पूर्णपणे लक्ष देतील. हा पत्रकारांच्या एकजुटीचा विजय आहे असं आमचं म्हणणं आहे. धन्यवाद. सर्व पत्रकार संघटना, सर्व पत्रकार जिल्ह्यातील या ठिकाणी एकत्रित आले आणि त्यांनी केलेल्या आंदोलनाची ही फलश्रुती आहे असं म्हणावं लागेल.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.